रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेजुरीमध्ये माऊलींच्या पालखीचे स्वागत कसे होते हे पाहणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की आपण सासवड ते जेजुरी हा पायी प्रवास करत आहे, एका दिवसाची वारी करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की माऊलींच्या पालखीमध्ये जेवणाची सोय कशी असते, पालखीबरोबर लोक कशा प्रकारे चालतात, वारकरी पालखी सोहळ्यामध्ये कसे पारंपरिक नृत्य प्रकार वगैरे करतात व वारीचा आनंद घेतात, <coughs> या सर्व गोष्टी पाहणार आहे. त्याचबरोबर आपण जेजुरीमध्ये पालखीच्या भंडाऱ्यामध्ये कसं स्वागत केलं जातं हे सगळं पाहणार आहे. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर चाललोय पालखी बरोबर चालू. पालखी इथं ठराविक ठराविक 100-200 फुटानंतर जे जे गावकरी येतात जवळपासचे त्यांच्या दर्शनासाठी थांबती, परत चालू होती. असे जितके नजर जाईल तितके लोकच लोक आहेत. इथं मेन म्हणजे नेटवर्क जाम लागलाय का काय काय माहिती, व्हिडिओच अपलोड आहे ना, व्हिडिओ अपलोडला टाकलाय मी एक. भारी वाटतंय पालखीत चालायला. बघूया आज दिवसभराचा एक्सपिरियन्स कसा राहतोय. मी बरोबर पालखी आहे ना, पालखीच्या सोबतच चाललोय, लय पुढं पण नाही चाललो आणि पाठीमागं पण नाही चाललो. मित्रांनो, जिथं जिथं चढ येतोय ना तिथं थोडा बैलांना विश्रांती देतात आणि एकदम फ्लो फ्लोमध्ये परत चढ चालत येतात. पाहू शकता आता बैलांना थोडी वेळ विश्रांती दिली होती, त्यामुळे गॅप तयार झाला. गॅप तयार झाला की लगेच पालखी फास्ट फास्ट चालली. चला, आजचा दिवस आपण पालखी बरोबरच आहे. सकाळीपासून जवळपास 2 तास झालं पालखी बरोबर चालतोय. मित्रांनो, तर गण लावतोय आता. कुठला हे लावता का? हा बरं, चांगलं वाटेल असं करा. पावसाने लगेच जाते. नाव काय तुमचं बाबा? कुठलं आहे तुम्ही? फलटणचे.
तुम्ही?
मी बारामती सुपेच आहे.
बारामती जिल्हा.
ओके, कसा दिसतोय मित्रांनो गण? दिसतोय का टाकाटाक? मित्रांनो, तर एका ठिकाणी वाटत नाही वे मसाज करायचे, तर खूप सारे लोक थांबलेत, बघूया काय आहे नक्की. मित्रांनो, ही एक मशीन आहे, याच्यावर फक्त आपण पाय ठेवून बसायचं, ते ऑटोमॅटिक सर्क्युलेट होत जातं, त्यामुळे पायाला रिलीफ भेटतोय, फ्रीमध्ये आहे. मित्रांनो, तो दुपारच्या विश्रांतीसाठी पालखी थांबणार आहे आता. तर पाहू शकतोय लोकांनी असंच रोडवर थांबलेत, काही काही रोडच्या त्या बाजूला थांबलेत, काही ह्या बाजूला थांबलेत. जिथं त्यांना उंचावटा भेटेल तिथं थांबतात. म्हणजे मला नाही म्हणत. तर जिथं उंच असेल, म्हणजे पाऊस होऊन गेलाय ना, चिकचिक झाली, जिथं त्यांना कोरडं वगैरे भेटेल तिथं तिथे बसून थांबत्यात, बसत्यात. आपण पण बसूया कुठं तरी जागा मोकळी पाहून. माऊली माऊली.
झेंडा आला काय यायला, काय यायला हे हे फडकायला हा.
हा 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 नाही मित्रांनो, तुम्ही वारीत चालला तर तुम्हाला खायला वगैरे काही विकत घ्यायची गरज नाही, जागोजागी तुम्हाला भेटतच जाते. जेवण पण असतंय, असं टाइमपास बिस्किट वगैरे, चिवडा, अजून आपले उपासाचं ते लाडू राजगिऱ्याचे, आता बुंदी दिली एका जणांनी. पाणी तर विकत घ्यायची गरजच नाही, पाणी बॉटल वाटतच असतात अर्धा अर्धा लिटरच्या. तर चला मित्रांनो, तर इथं थोडं विश्रांतीसाठी थांबलोय. ते मित्र भेटले. कुठं आहे तुम्ही माऊली? कुठं? बीड बीड बीडचे तुम्ही?
बीड बीड.
तर हे बघा किती कमी वय आहे त्यांची, तिसरी वारी का हो?
हा, माझी तिसरी.
तिसरी ना? कसं वाटतंय, अनुभव कसा आहे?
एकदम आनंद वाटतोय.
आनंद वाटतो का?
हो.
मग आळंदी ते पंढरपूर
हा, आळंदीपासून आलो पंढरपूर.
पायवारी.
माऊलींच्याच पालखी बरोबर का दुसऱ्या पालखी बरोबर गेली कुठल्या?
नाही नाही, माऊली.
माऊलीच्या.
हा.
आवड पाहिजे फक्त का हो?
हो.
आवड पाहिजे, आवड असल्यावर सवड मतानी गावती.
हो, यासारखा आनंद नाही कोणता मग.
हा हा. मित्रांनो, तर इथे एक जालनाची दिंडी आहे, तर त्यात बघा कशी फुगडी करतात झेंडा घेऊन आजीन बाबा. मस्त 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 जमलं. मित्रांनो, तर आता जेजुरीच्या आसपास आलोय, 3 किलोमीटर राहिले. तर इथं प्रसादाचे वाटप चालू आहे. कुठं
साई बालाजी इन्स्टिट्यूट.
तर मित्रांनो, तर खूप म्हणजे मस्त असं मसाले भात वगैरे, बुंदी वगैरेची वाटप चालली. तर प्रसादाचा आनंद घेतोय.
IMS Pune. या या माऊली या. ए कॅश कोणाकडे? कॅश
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मित्रांनो, त्या कॉलेजमधल्या पोरांनी जेवण देत होते, ते एकदम भारी होतं, तिथंच खाल्लं मी. आणि आता पालखी अजून दिसत नाही, खूप लांब दिसते. मित्रांनो, तर पालखी लय पाठीमागं राहिली. इथं पाहू शकता, हा एक लोखंडी पूल आहे, रोड क्रॉस करण्यासाठी बनवलेला आहे. तर बराच वेळ बसलो, जवळपास अर्धा तास बसलो, तरी पालखी नाही. पालखी कुठं तरी तिथं जेवायला थांबलेत बहुतेक ती, त्यामुळं पाठीमागं राहिले. चला, पुढं जाऊन एखाद्या ठिकाणी बसतो मग. मित्रांनो, तर इथे एक नांदेडची दिंडी भेटली, पाहू शकताय. अतिशय सुंदर प्रकारे आपले ट्रेडिशनल डान्स नृत्य. ते बाबा तर एक नंबर काय तर. चला मित्रांनो, तर मला बाई जायचं वारीला. मित्रांनो, तर फायनली जेजुरीचा गड दिसला इथनं. आणि लोक पहा कसले, जितके नजर जाईल तितके लोकच आहे. आता ह्याच्यात दिसतंय का नाही काय माहिती, पाठीमागं पण लोकच तेवढीच आहे. माऊलींच्या पालखी बरोबर सासवड ते जेजुरी. तर हे बाबा आपल्याला भेटलेत. बाबा, कुठले तुम्ही?
मी येवला तालुका, नगर सुलगाव.
नगर सुलगाव. तर बाबा, किती वर्ष झालं वारी करताय?
8 वर्ष.
आणि कसा काय वाटतं वारी केल्यावर?
वारी केल्यावर म्हणजे एकदम असं वाटतं का
पांडुरंगाची भेट झाली.
पांडुरंगाची भेट झाली.
मग कुठनं कुठनं चालू केलंय तुम्ही आता? का आळंदीपासूनच चालू केली?
आळंदीवर आलो, येवला तालुक्याचं.
हा हा
आळंदीपासून वारी.
बर, कुठल्या दिंडीत आहे?
ते 9 नंबर.
9 नंबर आहे.
नांदगाव तालुक्यातली दिंडी आहे.
बर बर पालखीच्या पुढं 9 नंबर का पाठीमाग?
पाठीमाग.
पाठीमाग. मग तुम्ही लय पुढं आला, दिंडी लय मागं राहिली असेल.
दिंडी राहिली मागं.
तुम्हाला भेटून चांगलं वाटलं बाबा. मित्रांनो, तो जेजुरीत पोचलो, इथं पाहू शकता तिथं गड आहे. इथंच कुठं तरी मी माझी गाडी पार्किंगला लावली. आता गाडी मला आता काही कळा नाही, थांबावं पालखी असतो पण, कारण पालखी यायला अजून 2 ते 2.5 तास टाईम लागणार आहे. लय लवकर आलो मी पुढं चालत चालत.